आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
2500 रुपये, 3000, 3151, 3200 रुपये, 51 रुपये, 3300 रुपये, 51 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 51 रुपये, 3600 रुपये, 51 रुपये, 3700 रुपये, 51 रुपये, 3800 रुपये, 51 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4010 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, डबल एस.
1500 रुपये घ्या.
2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 51, 2500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 2600, 2610, 20, 30, 40, 2650, 60, 70, 75, 2700 रुपये, 2700 रुपये, यस का.
1200 रुपये.
1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 51, 1800 रुपये, 51, 1900 रुपये, 2000 रुपये, 2010, 20, 30, 40, 2050, 60, 70, 75, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, यस मार्का. बोला 1000, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 51 रुपये, 1500, 51, 1600 रुपये, 51 रुपये, 1700, 1711, 21, 51, 61, 71, 1800 रुपये, 1800 रुपये, LW. 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1111, 21, 51, 61, 71, 1200 रुपये, 1211, 51, 1300 रुपये, 1310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1400 रुपये, 1410 रुपये, 1410 रुपये, 1410 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, RS.
900 करा. 9
300, 400 रुपये, 500 रुपये, 51 रुपये, 600, 51 रुपये, 700 रुपये, 711, 51, 61, 71, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 850, 860, 70, 75, 900 रुपये, 900 रुपये, 900.
500. 50.
3100, 3200 रुपये, 4000 रुपये, 4100, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, 45, 46, 4700, 4800, 4900, 5000 रुपये, 5051 रुपये, 5100 रुपये, 51, 5200 रुपये, 51, 5300 रुपये, 51, 5400 रुपये, 51, 5500 रुपये, 51, 5600 रुपये, 51, 5700 रुपये, 51, 5800 रुपये, 59, 6000 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये LW.
41, 4200, 4300, 4400, 4500, 4800, 49, 51, 200, 5200, 5300, 5400, 5500, 5600, 58, 59, घ्या एकदा.
2500 रुपये.
2600,
2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3011 रुपये, 21, 31 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 3100 रुपये, 3111 रुपये, 21 रुपये, 21 51 रुपये, 61 रुपये, 3200 रुपये, 3251 रुपये यस मार्क.
1000, 3000, 11, 21, 41, 3100, 11, 21, 51, करा 51,
बोला, हे काय या अर्धे झाले पाठीमागे, एक जाळी नाही, तीन जाळे.
3 जाळ्या घ्या.
1500 रुपये.
बोला, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000, 10, 51, 2100, 51, 61, 71, 2200 रुपये, 51 रुपये, 2300 रुपये, 2351 रुपये, 61 रुपये, 2400 रुपये, 2451 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये यस मार्क.
1600, 1700, 1800, 2000, 2100, 2200, 51, 2400, 11, 2500,
1000 रुपये.
1000 रुपये, 1500 रुपये, 1200 रुपये, 51 रुपये, 1300, 1351, 1400 रुपये, 51 रुपये, 1500 रुपये, 1551 रुपये, 1600 रुपये, 1651 रुपये, 61 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1710, 20, 30, 40, 1750, 60, 70, 75, 1800 रुपये, 1800 रुपये यस मार्क.
51, 51, 1500, 51, 51, 10 करा. 1800,
बोला, गोटी गोटी गोटी.
1000,
1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1200 रुपये, 1211, 21, 51, 61, 71, 1300 रुपये, 1310, 20, 30, 40, 1350, 1360, 70, 75, 1400 रुपये यस मार्का.
1200, 11, 21, 1300, 10, 50, 60, 70, घ्या 1000,
1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 1200, 1251 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये SK.
51, 51, 51, SK.
1000 रुपये, 1000 रुपये SK.